अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनाचा मार्ग मोकळा. मानधन व प्रोत्साहन भत्त्यापोटी 163.43 कोटी रुपयाची मंजुरी. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने मानधन व प्रोत्साहन भत्त्यापोटी 163.43 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे मानधन वेळेत देता यावे यासाठी अप्पर मुख्य सचिवांच्या वित्त अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची रक्कम केंद्रीय सहाय्यक यांच्याकडून प्राप्त होत असल्याची तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे डिसेंबर 2024 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी एकूण 163.43 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे.